ज्ञानेश्वर माऊलींनी खूप छान असं प्रमाण सांगितलेलं आहे. अस्तेच्या महापुरी रिगतात कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैल तिरी विपाईल निघे. सुखाच्या पूर्ण प्राप्तीसाठी कोट्यावधी लोक ही लोक निघालेली आहेत, पण पूर्णत्वाला किती पोचली? फक्त बोटावर मोजण्यासारखे. मग बाकीच्यांना का काय अडचण आली? हे कशामुळे पोचू शकले नाहीत? सुखाची प्राप्ती या लोकांना का झाली नाही? याच्यासाठीच आपण आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय खरं सुख सापडलं. मित्रांनो, प्रत्येकाची सुखाची परिकल्पना वेगळी आहे. कोण भरपूर पैशामध्ये सुख बघतंय, कोण बंगल्यामध्ये सुख बघतंय, कोण गाडीमध्ये सुख बघतंय, कोण हायफाय जीवन जगण्यामध्ये सुख बघतंय, कोण प्रचंड सोनं नाणं कमवण्यामध्ये सुख बघतंय. मित्रांनो, या लोकांना सुखाची कल्पनाच नीट अवगत झालेली नाही. हे जे आपण आता पाहिलं की जे लोकांना वाटतं आणि वास्तविकता आहे याच्यामध्ये खूप मोठं फरक आहे, जमीन आसमानाचं अंतर आहे. की हे जे आपण सुख आता पाहिलं या लोकांचं, याला साधनाचं सुख म्हणतात. आणि सुखाचे दोन प्रकार आहेत, एक साधन सुख आणि दुसरं खरं सुख. जे साधन सुख आहे, ज्यावेळेस तुमच्याकडं साधन येतं त्यावेळेस तुम्हाला सुख मिळतं. ते क्षणिक असतं, ते तात्पुरतं असतं, ते पाण्याच्या बुडबुड्यासारखं असतं आणि ते येतं आणि निघून जातं. हे तुमचं साधन सुख आहे. पण मित्रांनो, आपण रात्रंदिवस पळतोय, अगदी उगवल्यापासून मावळेपर्यंत पळतोय, पण या लोकांना खरं सुख कशात आहे आणखी हे नीट समजलेले नाही. तर खऱ्या सुखाचा संबंध संपत्तीशी नाही, तर त्याचा संबंध मनाच्या वृत्तीशी आहे, मनाच्या प्रवृत्तीशी आहे. ज्यावेळेस तुम्ही ओरिजिनल जीवन जगू लागताना त्यावेळेस तुमच्या जगण्यामध्ये एक प्रकारचा सहजपणा येतो आणि सहजपणा आला की ताण कमी होतो आणि आनंदाची बरसात व्हायला सुरुवात होते. आणि मित्रांनो, तिथंच खरं तुमचं खरं सुखाचा जन्म त्या ठिकाणी झालेला असतो.
आणि म्हणून बरेच वेळा आपण शेवटपर्यंत आयुष्य जगून आपलं होतं तरी आपली सुखाविषयीची कल्पना पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याला सुख सापडत नाही. मग नेमकं सुख काय, सुख कशात आहे, ते आम्हाला कसं मिळवता येईल, याच्या काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे आज. आणि तेवढंच फक्त समजून घ्या आणि शेवटपर्यंत बघा. बघा, हायफाय जीवन जगण्यापेक्षा साधं सरळ जीवन जगण्यात खरं सुख आहे. आता बघा, हायफाय जीवन जगण्यामध्ये मित्रांनो प्रत्येक ठिकाणी मर्यादा आहे. काय खावं, किती खावं, किती हसावं, मर्यादा आहे. मनावर येतोय तो ताण आहे. आणि त्याच्यामुळं आता बघा, आपण काय खावं, चांगलं खावं, किती खावं, थोडं खावं, किती हसावं, थोडं हसावं, नाजूक हसावं, मर्यादा आहेत. आणि मर्यादा म्हणलं की त्या ठिकाणी दुःखाचा जन्म होतो. आणि इकडे जर तुम्ही बघितलं, साधं सरळ जीवन जगावं, याच्यामध्ये एक तुमच्या जगण्यामध्ये सहज आणि सुंदरतेचा भाव आहे. काय खावं, आवडेल ते खावं, किती खावं, भरपूर खावं, किती हसावं, खळखळून हसावं, पोट भरून हसावं. बघा, इथं सहजपणाचा भाव तुम्हाला काय देऊन जातो, आनंद देऊन जातो. मित्रांनो, आनंदाचं दुसरं नाव सुख आहे. की दुसऱ्याचं ओरबडून घेण्यापेक्षा जे आपल्याकडं आहे त्यातलं थोडं दुसऱ्याला देण्यात खरं सुख आहे. बघा की दुसऱ्याचं ओरबडून घेणं, ज्याचं घेतलं तो पण दुःखी आणि जो घेतोय तो पण दुःखी. पण इकडं काय, जे माझ्याकडं आहे त्यातलं मला थोडंसं दुसऱ्याला द्यावंसं वाटतंय. हा भाव किती छान आहे, हा भाव किती सुंदर आहे, किती आनंद देणार आहे. मित्रांनो, हे खरं सुख आहे. बघा, स्वतः रडतो आणि दुसऱ्याला रडवण्यापेक्षा स्वतः हसून दुसऱ्याला हसवण्यात खरं सुख आहे. प्रचंड संपत्ती माझ्याकडं आहे, पण वृत्ती मात्र दुसरे दुसऱ्याला रडवण्याची आहे, दुःख आहे. आणि इकडं मात्र काय सांगतोय, माझ्याकडं देण्यासाठी काहीच नाही, फक्त आनंद आहे, पैसा नाही, संपत्ती नाही, फक्त आनंद आहे आणि तोच मी सगळ्यांना वाटतो आहे. तर हे आनंद ज्याला मिळतोय तो पण सुखी आणि जो देतोय तो पण सुखी. मित्रांनो, म्हणून आपण आयुष्यभर जे आपल्याकडं आहे त्याचं वाटप आपण केलं पाहिजे. एकट्याने पंचपक्वान्न खाण्यापेक्षा सर्वांना घेऊन आपण की बेसन भाकरी खाण्यामध्ये खरं सुख आहे. कारण इथं पंचपक्वान्न कोणाची, माझी, म्हणून मी एकटाच खाणार आहे. इथं बघा आसक्तीचा भाव येतो.
हावरेपणाचा भाव येतो, माझं मग मी खाणार आहे. पण इथं मात्र मुद्दा काय होतोय की बेसन भाकर जरी माझी असली तर आपण सगळ्यांनी खाण्यामध्ये वेगळीच मजा आहे. ही मजा काय दाखवतो? आनंद दाखवतो. आणि आनंदामध्येच मित्रांनो खरं सुख आहे. की आपण बोलतो असं ना की अजून मला द्या, मला द्या, हा याच्यापेक्षा जे माझ्याकडं आहे त्याच्यामध्ये आप किंवा समाधान मानणं म्हणजे सुख आहे. की इथं बघा तुम्ही कसं होतंय, मला द्या आणखी मला द्या, याच्यामध्ये हावरटपणाचा भाव आहे, अतृप्तता आहे, इथं तुम्हाला दुःखाची जाणीव होते. पण इकडं मात्र त्यांनी काय सांगितलेले, जे माझ्याकडं आहे किंवा असेल किंवा नसेल, शेवटपर्यंत प्रत्येक क्षणाला ज्या गोष्टी माझ्याकडं असतील त्याच्यामध्ये मी प्रामाणिकपणे समाधानच मानेन, याचंच नाव सुख आहे. आणि जे ह्याला कळलं, ज्या लोकांना हे समजलं, त्यांच्या घरी सुख आयुष्यभर पाणी भरल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि निश्चित पद्धतीनं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.